सोशल मीडियावर जंगली प्राण्यांचे वेगवेगळे फोटो, व्हिडिओ व्हायरल होत असतात. असाच एक वाघाचा आणि माकडाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. वाघाच्या पट्ट्यात कुणी आलं तर तो वाचणं कठीणच आहे. मात्र एकाच झाडावर वाघ आणि माकड आल्यावर विचार करा काय होईल. पण एका माकडानं मात्र वाघाशी पंगा घेतलाय. अहो एवढंच नाही तर त्यानं उलट वाघाला स्वतःहून डिवचलंय. मग काय, माकडाचा पाठलाग करत वाघ थेट झाडावर चढला. माकड ज्या फांदीवरती उडी मारेल वाघ तिथं पोचला. पुढं माकड आणि वाघाच्या लढाईत काय घडलं हे आता तुम्हीच पहा. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. शिकार करो या शिकार बनो हा जंगलात जगण्याचा नियम आहे. जर तुम्हाला शिकार करता येत नसेल तर सुरक्षित राहण्याची कला शिकून घ्यायला हवी, अन्यथा तुमची काही खैर नाही. हेच या माकडानं ओळखलं आणि वाघाशी दोन हात केले. व्हिडिओमध्ये दिसतं की झाडाच्या अगदी टोकावर बसलेल्या माकडाला पाहून वाघाचं मन बदलतं. वाघ कोणत्याही परिस्थितीत माकडाची शिकार करण्याचा निर्णय घेतो. याच नादात तो या झाडावरही चढतो, जिथं माकड फांदीवर बसून आराम करत असतं. आपला मृत्यू एक एक पाऊल पुढे येत असल्याचं माकड पाहत राहतं. मात्र इच्छा असूनही त्याला आपला जीव वाचवण्यासाठी काहीच करता येत नाही. तर वाघ फांद्यांचा अंदाज घेत हळूहळू पुढे सरकत राहतो. पाहता पाहता वाघ माकडाच्या अगदी जवळ पोहोचतो. आता केवळ वाघाच्या एका चुडीत माकडाची शिकार होणार असं दिसतं. मात्र म्हणतात ना की काही रस्ता दिसत नसला तरी शेवटपर्यंत प्रयत्न करायला हवे. माकडानंही हार मानली नाही आणि वाघाला आपल्याकडे आकर्षित करून जोरात उडी मारत मागे पळून गेला. माकडावर हल्ला करण्याच्या नादात वाघही धडकन खाली कोसळला. मग काय, संधी मिळताच माकडानं तिथून पळ काढला आणि स्वतःचा जीव वाचवला. हा व्हिडिओ सध्या इंटरनेटवरती व्हायरल होत असून जंगलातील ही अनोखी फायटिंग पाहून अनेकांनी आश्चर्य व्यक्त केलंय. हा व्हिडिओ अपराजित_मोटिवेशन नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. या व्हिडिओवर अस्तित्वाच्या लढाईत संयम ठेवला की विजय नक्कीच होतो असं कॅप्शन लिहिलं गेलं. या व्हिडिओवर नेटकरी वेगवेगळ्या कमेंट करत आहेत. एका युजरने अशी कमेंट केली आहे की संयम महत्त्वाचा आहे आयुष्यात. तर तुमचं देखील काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.